पहिल्या काळी कसं होतं, आता जुनी माणसं असतील त्यांना माहिती आहे, बाबांना माहिती आहे, त्या टायमात काय पत्रिका नाही की पत्रिका नाही काय जळमवायचे, पण संसार अजूनपर्यंत सुखाने चालले आहेत ना. आजकाल छत्तीस गुण जुळवतात, छत्तीस गुण जुळवतात. तिसऱ्या महिन्यात विचारलं काय गे सून खय गेली, माहेरात गेलेली परत येलीच नाही. म्हणजे ही परिस्थिती आहे बघा. मोबाईलमुळे लांबची माणसं जवळ आली पण जवळची लांब गेली. पहिला कसं होतं, लग्नाच्या वेळेला मुलगी किंवा मुलगा बघायला जायचं असलं तर पंधरा पंधरा वीस वीस माणसं जायची. हम्म वीस वीस माणसं बघू जायची. आणि आता आज बापू दोघात जण जातात, पोरग्याक घेऊन जाणार आणि त्यांना सांगून येणार, जोपर्यंत फिक्स होत नाही तोपर्यंत कोणाच्या कानात खरबूज खबर देऊ नका, गॅरंटीच नाही आजकाल. ते पण म्हणतात आम्ही कशा सांगता आमचा, म्हणजे ही परिस्थिती आलेली आहे. म्हणजे जमाना बदलत चाललाय, पण एकच सांगे बघा, बदलत्या जमान्यानुसार बदला, पण जे आपल्या वाडवडिलांनी करून ठेवलंय. आज बघा ढवण कुटुंबियांनी आणि भक्त परिवाराने आज भैरी भवानी प्रतिष्ठान सोहळा एवढा केला, कारण वाडवडिलांनी सांगितलंय की कुलस्वामिनीला विसरू नका, आणि जो कुलदेवतेला विसरला तो लागलो भिकेक. आणि खरोखरच म्हणून अतिशय या ठिकाणी ऊर भरून येतो की एवढा मोठा कार्यक्रम करायची म्हणजे साधी गोष्ट नाही. परत एकदा धन्यवाद घेतोय. म्हणून म्हणजे आले किती गेले किती संपले भरारा, आले किती गेले किती संपले भरारा, कधी संपला नाही आणि संपू देणार नाही. भैरी भवानी प्रतिष्ठानचा दरारा, भैरी भवानी प्रतिष्ठानचा दरारा, भैरी भवानी प्रतिष्ठानचा दरारा. कारण बघा, शून्यातून गेले शून्य राहिले शून्य, शून्यातून गेले शून्य राहिले शून्य, आणि तुमच्यासारखे भजन रसिक लाभले यामध्ये दोन्ही बुवांचं पुण्य आहे, दोन्ही बुवांचं पुण्य आहे, दोन्ही बुवांचं पुण्य आहे. बघा आज या ठिकाणी लहान मुलं सुद्धा मगाशी कुतूहलाने विचारत होती, बुवा म्हणतात तुमच्या जोडी खत ते काय ते केसवाले बाबा आहात का? म्हटलं हो, ते केसवाले बाबाच म्हटलं. नाही पण ते दोन दिवस इकडेच होते. नाही म्हटलं त्यांना सेवा करण्यासाठी, आणि खरोखर माणसाने दोन दिवस सेवा केला नाही. उभा बसा ना, एक खुर्ची घेऊ. हे घ्या. सन्माननीय कैलासवासी वसंत गावडे बुवा यांच्या स्मरणार्थ, कैलासवासी वसंत गावडे बुवा यांच्या स्मरणार्थ सन्माननीय आमचे परममित्र योगेश गावडे बुवा यांनी दोघांनाही शंभर शंभर असं दोनशे रुपयाचं पारितोषिक दिलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. कैलासवासी वसंत गावडे बुवांच्या आत्म्यात चिरशांती लाभो ही त्या परमेश्वराच्या चरणी, भैरी भवानीच्या चरणी प्रार्थना करतोय. बघा म्हणजे हे पुण्य आहे बघा. आपण एकदम परम मित्र, क्लोज क्लोज. आता तर सांगित की म्हणता दहा वर्ष म्हणता बायकोवर प्रेम नाही केलंय तेवढं माझ्यावर केलंय, करायचं बायकोवर प्रेम. आणि कुणी बघितलं आणि केलं की नाही तो माका हे सांगू फक्त बायकोवर तो प्रेम काय जगासमोर सांगत, तो बंद खोलीच्या आतमध्येच होता, फक्त प्रेयसीचा बाहेर होता. हा? तर त्या दिवशी मला फोन केला आणि म्हणता बुवा बुवा आतापर्यंत सगळं सुरळीत चालला होता, आतापर्यंत सगळं सुरळीत चालला होता, पण भंगला म्हणता त्या दिवशी डॉक्टरकडे गेले, डोका दुखत होता. म्हटलं मग काय झालं, जायचं ना ना डॉक्टरकडे गेलोय आणि त्या डॉक्टरांनी सांगितलं डोळे चेक करा म्हणून काका. आणि डोळे चेक केला नाही बुवानी म्हणता, डोळे चेक केल्यानंतर डॉक्टर म्हणता चष्मो लावा, आणि चष्मो घेतला नाही आणि चष्मो घेऊन घालून गेले. म्हणता नाही म्हटलं चष्मो लागलं तर चांगलं आहे म्हटलं, त्यात काय विशेष, डोका दुखला चष्मो लावतात चाळीशीच्या नंतर. नाही म्हणता चष्मो लागल्याबद्दल काय नाही, पण भंगली म्हणता माझी शेजारीन म्हणता तुम्ही बुवानी चष्म्यामध्ये चांगले दिसत नाही. तर म्हटलं त्यात काय विशेष आहे, काढून टाका चष्मो, घालायचो नाही चष्मो ना. नाही म्हणता काढलं असतंय चष्मो, काढलं असतंय, म्हणता चष्मो काढल्यावर माका शेजारीन दिसत नाही. म्हणजे चष्मे म्हणजे माणसाक तब्येतीपेक्षा ते शेजारणीचा पडलेला शिरा पडून देते शेजारणीवर, आपल्या घरवालीकडे बघू लक्ष नाही आमका, रात दिवस डबल बाऱ्या करताव. ती सुद्धा म्हणता हो काय चाललंय काय तुमचा, म्हटलं महिनोभर थांब. आता म्हटलं बारा तारीख पासून आरक्षण लागताय, त्याच्यानंतर जो पूर्व महिनो हो सावकाश सांगितलं, म्हटलं आता बारा तारीख पासून आरक्षण लागताय, त्याच्यानंतर महिनो सव्वा महिना आमका आराम आहे. हम्म <laughs> है की नाही? पण खरं आहे बघा, आपली बायको आपल्यावर एवढी प्रेम करते, डबल बारीला निघाल्यानंतर विचारणार कोण आहे जोडी एक पेडणेकर बुवा, त्यांका काय बोलू नका, आणि ते केसांचा काय सांगितलं तरी मनावर घेऊ नका तुम्ही. हो. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख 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 झाले ओ साजनी. हा तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा, तो हरिओम बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. आ आ आ मर्मबंधातली ठेवही, मर्मबंधातली ठेवही, प्रेममय ठेवी जपुणी, ठेवी जपुणी, सुखाने दुखवी जीव, ठेवी जपुणी, सुखाने दुखवी जीव, बंधातली ठेवही, मर्मबंधा. आ आ बहुत म्हणून विठ्ठली आवडी, आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. तुहा विठ्ठल वरवा, तुहा विठ्ठल मारवा, तुहा सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. देवीवर बरवा. आ आगर आ वा. धन्यवाद.